Nagpur येथील हिवाळी अधिवेशनात गोरसेना आणि सकल विमुक्ती जाती गट अ च्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. मोर्चा संपल्यानंतर निवेदन देण्यासाठी निवेदनकर्ते गेले असता संबंधित मंत्र्यांनी वेळ देऊनही निवेदन स्वीकारलं नाही. त्यामुळे गोरसेनेतर्फे तहसील कार्यालयासमोर संबंधित मंत्र्यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला.
गोरसेना आणि सकल विमुक्त जातीच्या वतीनं 8 डिसेंबर 2023ला राष्ट्रीय गोरसेना अध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाण यांच्या नेतृत्वात nagpur इथं हिवाळी अधिवेशनादरम्यान विमुक्त जाती अ मधील होत असलेली अवैध घुसखोरी रोखण्यासाठी जन आक्रोश महामोर्चामध्ये संपूर्ण maharashtraभरातून हजारोंच्या संख्येनं समाज बांधव सहभागी झाले होते. निवेदन देण्यासाठी मोर्चा संपल्यानंतर 3:30 वाजताची वेळ देण्यात आली होती. मात्र 3:30 वाजता निवेदनकर्ते निवेदन देण्यासाठी गेले असता बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे विधिमंडळात हजर असतानाही निवेदन स्वीकारण्यासाठी वेळ दिला नाही आणि इतर कोणत्याही मंत्र्यांनी सुद्धा वेळ दिला नसल्यानं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. याकरिता संपूर्ण maharashtraतील 5 कोटी विमुक्त जाती अ वर्गातील लोकांची हेतुपुरस्सरपणे दुर्लक्ष केलं जात असल्याचं निदर्शनास आलं. या घटनेचा निषेध करण्यासाठी गोरसेना आणि सकल विमुक्त जाती अ च्या वतीनं संबंधित मंत्र्यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध नोंदविण्यात आला.
8 डिसेंबर 2023 रोजी nagpur हिवाळी अधिवेशनावर गोर सेनेकडून विमुक्त जाती अ प्रवर्गातील जी अवैधरित्या घुसखोरी चालू आहे ती रोखण्यासाठी जन आक्रोश महामोर्चाचं आयोजन गोर सेनेच्या मार्फत केलं गेलं होतं. तर हजारोच्या संख्येने जो जनसमुदाय तिथे उपस्थित होता, या जनसमुदायाचं निवेदन सरकारने आणि संबंधित मंत्र्याने घेतल्यामुळे हा आज 13 डिसेंबर 2023 रोजी आम्ही गोरसेनेच्या मार्फत या संबंधित मंत्र्याला व या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री आणि संबंधित मंत्रीला जोडे मारो आंदोलन इथे आयोजित केलेलं आहे.
दिग्रस तालुका अध्यक्ष या नात्याने आज दिग्रस तालुका येथे तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी इथे आलो आहे. निवेदन देण्याचं असं कारण आहे की विमुक्त जाती या प्रवर्गामध्ये ज्या 14 जाती आहेत त्या 14 जाती मिळून सगळ्या 14 जाती मिळून अधिवेशनावर 8 तारीखला महामोर्चा तिथे आयोजित केला होता. पण संबंधित मंत्रीला जे सावे आहे, जे मंत्री आहे, त्यांना 3:30 वाजता प्राध्यापक संदेश भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये तिथे निवेदन देण्यासाठी गेला असता तिथे कोणीच मंत्री, सरकारमधून कोणीही मंत्री इथे हजर नव्हते. त्या कारणामुळे त्यांना आज या कारणामुळे आज आम्हाला हे सरकारला जोडमार आंदोलन करण्यात येत आहे.
जे ठेवण्यात आलेलं आहे त्याचं कारण आहे 8 डिसेंबर 2023 रोजी हिवाळी अधिवेशनमध्ये गोरसेनेतर्फे एक आक्रोश आंदोलन ठेवण्यात आलं होतं. त्या आंदोलनातले जे काही लाखोच्या संख्येने गोरसैनिक हजर होते, त्यामध्ये गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेशभाऊ चव्हाण हे स्वतः हजर होते. ज्या वेळेस निवेदन द्यायला गेले होते त्यावेळेला काही शासनाचे जे काही लोक होते, जेणेकरून पोलीस प्रोटेक्शन म्हणून सोबत घेऊन गेले होते, त्यांना व्हॅनमध्ये घेऊन गेले जसं एखादा कैदीसारखं. या सरकारचं मनमानी कारभार असल्यामुळं आम्ही त्यांचा पहिले निषेध करतो, कारण पोलीस प्रोटेक्शन हे जनतेसाठी असते, जनतेला एक कोणत्या प्रकारे दाबून ठेवण्यासाठी नाही. तिथं गेल्यावर सांगितलं गेलं की 10-15 मिनिटातनी सावे साहेब भेटतील, त्याच्यानंतर म्हणाले एका तासानंतर भेटतील. सावे साहेब तिथं असूनसुद्धा हे लोक दखल घेत नाही.